SHABDBHUMI न्यूजमध्ये सर्वांचे स्वागत. वांगी बुद्रुक येथे विविध ठिकाणी महामानवास अभिवादन. सिल्लोड तालुक्यातील वांगी बुद्रुक येथे विविध ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त अभिवादन कार्यक्रमाचे आयोजन गावकऱ्याच्या वतीने करण्यात आले होते. यावेळी गावातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन सोसायटीचे चेअरमन माधवराव पाटील बा साळवे यांच्या हस्ते करण्यात आले. यानंतर गावातील ग्रामपंचायत कार्यालयात ग्रामसेवक LR कोळी तसेच उपसरपंच बाळू साळवे यांच्या हस्ते महामानवांच्या प्रतिमेचे पूजन करून अभिवादन करण्यात आले. यानंतर भीमराज ग्रुपच्या वतीने आयोजित अभिवादन कार्यक्रम प्रसंगी बौद्ध वंदना घेतल्यानंतर सिल्लोड कृषी सेवा बाजार समितीचे संचालक श्रीरंग पाटील साळवे यांच्या हस्ते भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करून अभिवादन करण्यात आले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त गावातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या शिक्षकांनी वक्तृत्व स्पर्धेचे आयोजन केले होते. वक्तृत्व स्पर्धेत सहभागी झालेल्या विद्यार्थ्यांना उपस्थित मान्यवरांच्या हस्ते प्रशस्तीपत्र देण्यात आले. यावेळी पंचायत समिती उपसभापती काकासाहेब राकडे, भराडी बीट जमादार रामेश्वर जाधव, तंटामुक्ती अध्यक्ष भारत काकडे, पोलीस पाटील चंद्रकांत जाधव, शालेय समिती अध्यक्ष काकासाहेब साळवे, शालेय उपाध्यक्ष रामेश्वर साळवे, मुख्याध्यापक सुनील सुसुंद्रे, शिक्षक कृष्णा सपकाळ, रामदास सतुके, खान उस्मान, शिक्षिका श्रीमती तुपे, लक्ष्मण तायडे, भीमराव तायडे, सुभाष तायडे, बाबू तायडे, डॉक्टर अनिल साळवे, काशीनाथ काकडे, विजय काकडे, गंगाधर साळवे, जेसा पठाण, जम्मा शहा, बब्बू शहा, सुरेश हिवाळे, अलिखा पठाण, नानासाहेब गायकवाड, योगेश खरात, फकीरा पवार, सागर साळवे, अफसर पठाण, माधवराव तायडे, दीपक तायडे, शालिकराम खरात, विजय काकडे, गिरजीनाथ गायकवाड, विजय तायडे यांच्यासह महिला, पुरुष व गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
गच्छामि. दुतियम्पि बुद्धं गच्छामि. धम्मं शरणं गच्छामि. तृतीयम्पि संघं शरणं गच्छामि. तृतीयम्पि बुद्धं शरणं गच्छामि. तृतीयम्पि धम्मं शरणं गच्छामि. तृतीयम्पि संघं शरणं गच्छामि. पाणातिपाता वेरमणि सिक्खापदं समादियामि.